राज्यपाल नियुक्त आमदारांबाबत Rupali Thombare पाटील आहेत, त्यांनी एक फेसबुक पोस्ट केलेली आहे. ती पोस्ट जी आहे त्यामध्ये एकाच महिलेला किती पदं देणार असा सवाल त्यांनी या माध्यमातून उपस्थित केलेला आहे. या संदर्भातच बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रवक्त्या रुपाली पाटील. मॅडम, काय सांगाल, तुमची जी पोस्ट आहे ती सध्या चर्चेत येत आहे, या पोस्टमार्फत नक्की रोख कोणाकडे आहे?
ही जी पोस्ट केली त्याला कारण आहे. काल सकाळपासून तुमच्या माध्यमांवर राज्यपाल नियुक्त आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते ज्या 3 जागा आहेत त्याचे उमेदवार झाले असं जेव्हा जाहीर करण्यात आलं तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं आम्ही विचारणा केली. आम्हाला पक्षाकडनं सांगितलं असं सांगण्यात आलं की असं कोणतंही पत्र किंवा अशी कोणतीही बातमी पक्षाने दिलेली नाही. याचाच अर्थ की जे कोण इच्छुक आहेत त्यांनी ही बातमी पेरली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं त्यांना उमेदवार म्हणून जाहीर केले किंवा त्यांना मिळाली. त्याच्यामुळे आम्ही अजितदादांकडं याआधीसुद्धा मागणी केलेली आहे की दादा, एक व्यक्ती एक पद द्यावं. आपल्या पक्षामध्ये अनेक महिला काम करणाऱ्या आणि सक्षम आहेत, कामाने त्या मोठ्या आहेत, त्यांनासुद्धा न्याय देणं गरजेचं आहे. आणि अशा या लाडक्या भगिनींना अजितदादा नक्कीच न्याय देतील. परंतु जे आणि रुपाली चाकणकरांना माझा विरोध नाही आणि माझा संबंध नाही, त्यांचा बांधाला बांधही माझा नाही आहे. त्या खडकवासल्याच्या आहेत, मी कसबामधनं आहे, मी एक लोकप्रतिनिधी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. मी पदवीधर निवडणूक जी पश्चिम महाराष्ट्राची आहे ती लढलेली आहे. विषय असा आहे की एका व्यक्तीला तुम्ही संविधानिक पद किती देणार आणि का देताय? रुपाली चाकणकर यांच्याकडं आयोगाचं पद आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं प्रदेशाध्यक्ष पद आहे. मग आता त्यांनी आमदारकी मागावी, लोकशाहीतनं मागू शकतात, परंतु पक्ष त्यांना देताना आम्हाला काय सांगणार आहे, कोणतं कारण आहे? कारण हा निर्णय पक्षाला घ्यायचा आहे. मग आणि त्याची संधीसुद्धा आम्हाला मिळू नये की आम्ही राज्यपाल नियुक्त आमदारासाठी इच्छुक आहोत. हे वाईट आहे.
तुम्ही जसं सांगितलं की तिघंजण जे आहेत ते इच्छुक आहेत, तर तिघांची नावं काय?
त्या बातमीमध्ये रुपाली चाकणकर यांचं नाव आहे. त्याच्यामध्ये ते असं दाखवलं की त्यांचं काय प्रतिष्ठान आहे आणि OBC चेहरा. त्याच्यानंतर आनंदभाऊ म्हणून घेतलेले आहेत, आनंदभाऊ परांजपे आणि कांबळे म्हणून कोणतरी आहेत. विषय असा आहे की त्यांची जर उमेदवारी किंवा ती पत्रच पक्षाचं अधिकृत नाही आहे तर त्या ह्या ज्या गोष्टी सगळ्या माध्यमांमध्ये आल्या या कुणी पेरल्या, याचा मागचा सूत्रधार काय, त्यांचा हेतू काय होतं, हे लवकरच समोर येईल आणि ती नावंही जाहीर मी मीडियासमोर करणार आहे. मग असे असताना आम्ही आमच्या पक्षाकडे मागणी करण्याचा आम्हाला अधिकार आहे. अजितदादा आमचे लाडके भाऊ आहेत की पक्षामध्ये संविधात्मक पदं देत असताना सर्व महिलांना न्याय मिळाला पाहिजे. हो, मी रुपाली पाटील स्वतः इच्छुक आहे, वैशालीताई नागवडे इच्छुक आहे, सुरेखा ठाकरे इच्छुक आहेत, आमच्या पुणे शहराचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर इच्छुक आहेत, सांस्कृतिकचा अध्यक्ष बाबा पाटील इच्छुक आहेत, अजून काही इच्छुक असू शकतात जी नावं मला माहीत नाही. त्या इच्छुकांनी आपल्या पक्षाकडे मागणी करणं गरजेचं आहे ना, मागणीचाही अधिकार देऊ नये. आणि त्याहीपेक्षा चाकणकरांना मी पुन्हा सांगते, विरोध माझा संबंधच नाही आणि विरोधाचा ती आमचा कुठला बांधाला बांध नाही, परंतु पक्षातील प्रत्येक सक्षम महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ही रुपाली पाटील ठोंबरे हिनी ही पोस्ट केलेली आहे. उद्या
त्यांच्याकडे जे राज्य महिला आयोगाचं जे पद आहे त्यांनी ते सोडावं असं तुमचं म्हणणं?
नाही, सोडावं नाही सोडावं ते पक्ष घेईल, परंतु त्यांच्या ज्या रोजच्या अधिकृत मागण्या आहेत त्या त्यांना का मिळाव्यात आणि का देऊ नये याचं मत आम्ही महिला म्हणून सांगितलं. उद्या माझ्याकडं महिला आयोग असतं आणि प्रदेशाध्यक्ष असतं, त्यांनी आक्षेप घेतला नसता. माझ्याकडं जाऊ द्या, वैशालीताई नागवडेकडं असतं, त्यांनी आक्षेप घेतला नसता. त्याच्यामुळे राजकारणामध्ये ज्या ज्या महिला भगिनी काम करतात प्रत्येकाला संधी आणि प्रत्येकाला समान न्याय मिळणं गरजेचं आहे आणि ती सुरुवात महिलेने केली पाहिजे.
काय तुमची पुढची भूमिका असेल?
नाही, आम्ही दादांकडे सांगितलं एक व्यक्ती एक पद याप्रमाणे तुम्ही न्याय द्यावा आणि ह्या ज्या काही नियुक्त्या किंवा राज्यपाल नियुक्त आमदार असतील किंवा जी काही पदं असतील ही एक व्यक्ती एक पद याप्रमाणे द्यावी. इतरही महिला सक्षमतेने, मी म्हणेल अधिक सक्षमतेने काम करतात आणि त्या पक्षामध्ये फक्त माननीय अजितदादा यांच्यासाठी सोबत आहेत. त्यामुळे पक्षाने आमच्या या भगिनींची ही जी मागणी याची दखल नक्कीच घेतील आणि आम्हाला न्याय मिळेल.
नक्कीच एक व्यक्ती एक पद अशी ही यांची मागणी आहे. यावर अजित पवार काय निर्णय घेतील हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन प्रीतमसह मी पियुष अवसर, Digital Prabhat, पुणे.